आजचा दुसरा दिवस मुंबई ठाणेमध्ये श्री गाडगे महाराज मुंबई ठाणे शहापूरमध्ये ही शाळा आणि ही शाळाचं सकाळचं वातावरण बघा, किती खूप छान शाळा होती. आणि शाळेच्या मागेच एक नदी होती. सकाळी सकाळी काही लोक तिथं आंघोळ करत होते त्या नदीमध्ये आणि खूप स्वच्छ पाणी होतं नदीचं. नदीमध्ये माशा वगैरे सुद्धा होत्या. मग काय आम्ही सुद्धा विचार केला आपण आंघोळ करावं नदीमध्ये, पण काय आमच्याकडे टावेलच नव्हती. मग टावेल घेण्यासाठी आम्ही निघलो समोर. तो समोर कमीत कमी 2 किलोमीटर जाणं आणि 2 किलोमीटर येणं होतं मित्रांनो. तरीसुद्धा मग आम्ही पायी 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 2 किलोमीटरमध्ये गेलो. 2 किलोमीटरमध्ये गेल्यावर आम्हाला एक रेल्वे स्टेशन, मग रेल्वे स्टेशन वाशी शहापूरमध्ये पोहोचलो आम्ही. 2-3 किलोमीटर चालून मग रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आम्ही.
गाडीत आहो.
काय मग रेल्वे आपण बघू शकतो.
नाही.
आणि हे माझे मित्र होते दोन सोबत, युनुस भाई, काइंदे मामा आणि हे शंभरकर. रेल्वे स्टेशनवर सकाळी सकाळी आम्ही टावेल आणण्यासाठी गेलो. टावेल वगैरे घेऊन आम्ही परत जाताना इतकी गरमी होती मित्रांनो, खूप गरमी होती. पण शाळेच्या मागे नदी होती, त्याच्यामुळे काही अडचण नव्हती. मग आम्ही परत 2 किलोमीटर, परत 2 किलोमीटर जाणं आणि 2 किलोमीटर येणं, 4 किलोमीटर चाललो मित्रांनो पायी पायी. इतकी गरमी तुम्हाला काय सांगू, संभाजीनगरचं कोणी राहू शकत नाही, इतकी गरमी होती तिथं. जीव अक्षरशः असं काय सांगता येत नाही तुम्हाला. नंतर आम्ही काय तिथं गेलो, मस्तपैकी जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे आलं. नंतर मस्त नदीमध्ये उड्या मारल्या, मस्त आराम केला, मस्त माझे काही फोटोज वगैरे आहे. नंतर आम्ही तिथं नदीमध्ये मस्त मजा केली. नंतर 4 वाजता गाड्या आल्या, गाड्या आम्हाला तिकडं ब्रिफिंगला घेऊन जात होत्या.
जल्दी आओ ना, आराम से आओ.
संध्याकाळी 5 वाजता गाड्या आल्या होत्या. मग आम्ही सगळे मित्र वगैरे जमा झालो, आम्हाला गाड्या पाठवल्या तिकडे मुंबई ठाण्याच्या लोकांना. आणि मग आम्ही आलो ब्रिफिंगसाठी. ब्रिफिंग वगैरे झाली. संध्याकाळी आम्हाला उशीर लागला थोडाफार. नंतर आम्हाला परत संत गाडगे बाबा या शाळेवर आम्हाला परत सोडण्यात आली. आणि ड्युटी कशी करायची, काय करायची इलेक्शनमध्ये, असं वगैरे वगैरे सांगितलं आम्हाला. Like and.